आमदार प्रतापदादा अडसड यांचा एकच ध्यास, धामणगाव विधानसभा क्षेत्राचा विकास. आमदार प्रतापदादा अडसड यांचा धामणगाव रेल्वे तालुक्यातील आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी अर्थसंकल्प व विविध रस्ते, पूल अशा 25 कोटी 39 लक्ष रुपयाच्या विकासात्मक कामाचे भूमिपूजन. भूमिपूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रामदासजी तडस, खासदार, वर्धा लोकसभा क्षेत्र. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री प्रतापदादा अरुणभाऊ अडसड, आमदार, धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्र. रामगाव 10 वाजता, वडगाव बाजदी 10:30 वाजता, धामणगाव रेल्वे तहसील 11 वाजता, परसोडी 11:30 वाजता, वाठोळा बुद्रुक 12 वाजता, मंगरूळ फाटा 12:30 वाजता, कावली फाटा 1 वाजता, अंजनसिंगी 1:30 वाजता, पिंपळखुटा 2 वाजता, वरुड बगाजी 2:30 वाजता, बोरगाव निस्ताने 3:30 वाजता, झाडा 4 वाजता, निंबोरा 4:30 वाजता, सोनगाव खर्डा 5 वाजता, आजनगाव 5:30 वाजता, कडाशी 6 वाजता, निंबोरा राज 6:30 वाजता, सालनापूर 7 वाजता, धामणगाव रेल्वे 8 वाजता. या सर्व ठिकाणी आज भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे.